फार काळ टिकत नाही. माझा छोटासा एकच प्रश्न असेल, जर पाच वर्षात तुम्ही पन्नास लोकांच्या कामात कधी येऊ शकला असाल लोकसभेच्या कार्यकाळात, एक विकासाचं काम दाखवण्यासारखं जर तुमच्या हाती काही असेल, मोदींच्या नावाव्यतिरिक्त तुमच्याकडे काही नव्हतं, कालही नव्हतं, आजही नाही आणि उद्याही काही नसेल. फक्त मोदी हे नाव तुमच्या सोबत होतं. भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता तुमच्या सोबत होता, भारतीय जनता पार्टीचं कमळ तुमच्या सोबत होतं, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व तुमच्या सोबत होतं म्हणून तुम्ही होता, सर्व मित्र पक्ष होते म्हणून तुम्ही होता. उद्या काय तुमचे हाल होतील हे चार जूनला तुम्हाला बघायला जास्त वेळ नाही. यांचा जो पिक्चर आहे सव्वीस तास अकरा सव्वीस दिवस अकरा तास तीस मिनिटांनी संपणारा पिक्चर आहे. त्या तिकिटाची पिक्चर त्या कुठेही विक्री होणार नाही. अर्ध्या भावात मिळणारे फटाके पारोळ्याला आज आमचे एक शिरोडे आहेत, घेतलेले फटाके अर्ध्या किमतीत तुम्हाला विकावं लागतील, एवढंच तुम्हाला आज सांगावं लाग सांगायची गरज आहे. आज आपल्यातले मतभेद गैरभेद पसरवण्याचा प्रयत्न करतील, जातीवाल्याला जात सांगतील, बहुमताला बहुमतकी सांगतील. यांच्या बहुमतकीतले वाद आता मला चव्हाट्यावर आणायचे नाहीयेत. पारोळ्यावाले कदाचित सांगतील तर मला माहिती नाही बहुमतकीतलं, मला वैयक्तिक विषयावर जायचं नाहीये. त्यांना लक लाभो, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांना येणाऱ्या काळात इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे, निष्ठावान आहे, हा पक्षाशी इमाने इतबारे प्रत्येकाशी काम करणारा हा कार्यकर्ता आहे. याचं उत्तर चार जूनला तुम्हाला निकालाच्या दिवशी मिळेल. वस्तुस्थिती तुम्हाला माहिती आहे की काय होणार आहे, म्हणून तुम्ही बळीचा बकरा ज्या मित्राला बनवलं त्या मित्राला तर आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण कमीत कमी इतक्या काहीतरी मार्जिनने कमी पडावं की जेणेकरून तुम्हाला उद्या नगरपालिकेला सुद्धा लढण्याची परमेश्वर ताकद राहू द्यावा. पराभव तर निश्चित आहे, परंतु आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं की हा पराभव किती करायचा आहे.